अकलूजचे युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची उमेदवारी माढा विधानसभा मतदारसंघातून जाहीर करावी अशी मागणी करणार असल्याची माहिती अकलूज येथील दलित मुस्लिम चळवळीतील युवक कार्यकर्ते लालासाहेब आडगळे आणि आमिर मोहोळकर यांनी दिली. पुढे बोलताना ते दोघे असंही म्हणाले की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांची भेट घेऊन एका निवेदनाद्वारे ही मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचे झाले असे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार साहेब यांची भेट आमदार बबनराव शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी नुकतीच घेतली असता त्या भेटीत नेमकं काय घडलं याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून संबंधित व्हिडिओमध्ये दस्तूरखुद शरदचंद्र पवार साहेब धनराज शिंदे यांना उद्देशून असे म्हणत आहेत की मी माढा विधानसभा मतदारसंघाकरिता जो उमेदवार देईन तोच उमेदवार निवडून येणार आहे. शरदचंद्र पवार साहेब यांच्या या विधानाला समोर बसलेले धनराज शिंदे यांनीही सकारात्मकता दर्शवली असून 100% खरंय असं म्हणत पवार साहेबांच्या विधानाशी एकसंघता दाखवली आहे. याचा एक प्रकारे असाही अर्थ होतो की भविष्यात धनराज शिंदे हे आपले चुलते आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात जाऊन पवार साहेब जो उमेदवार माढा विधानसभेकरिता देतील त्या उमेदवाराचे काम इमामे इतबारे करतील असे सध्या तरी वाटत आहे. मागील 10-11 वर्षे सोलापूर जिल्ह्यातील जनतेचा झालेला छळ आणि कपटी राजकीय डावपेच लक्षात घेता सोलापूर जिल्ह्यातील जनता आता वेगळ्याच मूडमध्ये आहे. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने जास्तीची चाचपणी करू नये आणि माढा विधानसभा मतदारसंघासाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचेच नाव जाहीर करावे. तसेच सोलापूर जिल्ह्यात आपल्या पक्षाचे एकमेव खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नाड्या कशा प्रकारे आवळल्या आहेत ते सबंध महाराष्ट्राने उघडपणे पाहिलेलं आहे. तेव्हा सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्वच जागा येणाऱ्या निवडणुकीत निवडून आणण्यासाठी मोहिते पाटील परिवारातील युवकावर जबाबदारी देऊन टाकावी, जेणेकरून आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते उत्साहाने कामाला लागतील. ज्या मोहिते पाटील घराण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाला ऐन लोकसभेत जो दोस्तीचा हात दिला याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्मळ मनाने परतफेड करावी आणि लोकसभेसारखा दुसरा करिश्मा सोलापूर जिल्ह्यात बघण्यासाठी सज्ज राहावे. लोकसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादीच्या पडत्या काळात मोहिते पाटील यांची साथ मिळाल्याने जो रिझल्ट शेजारील बारामती, सोलापूर, धाराशिव आणि नगर जिल्ह्यात मिळाला याचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होण्याची शक्यताही आता नाकारता येत नाही. तसेच लोकसभा निवडणुकीच्या काळात सबंध माढा तालुक्याची जबाबदारी लीलया पेलणारे आणि कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व या स्वगुणाच्या आधारावर लोकसभेला माढा तालुक्यातून निर्णायक आघाडी मिळवून देणारे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची उमेदवारी बिनधास्तपणे जाहीर करावी. पुढे बोलताना ते दोघे असेही म्हणाले की सोलापूर जिल्ह्यात मागील काही काळात घडलेल्या राजकीय घडामोडींचा विचार लक्षात ठेवून आम्ही रणनीती आखत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने शरद पवार गट वेळ न घालवता एक एक तालुक्यातील प्रचार यंत्रणा सज्ज करत प्रथम माढा विधानसभा मतदारसंघाचीच उमेदवारी घोषित करावी आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना पक्ष प्रवाहातही सामावून घ्यावे, असे आवाहनही लालासाहेब आडगळे आणि आमिर मोहोळकर यांनी शेवटी केले.